Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
नमस्कार, Updateइंडियाtv मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रभर निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. अनेक राजकीय पक्ष असेल, राजकीय नेते मंडळी असतील, कार्यकर्ते यांच्या सर्वांची लगबग सुरू आहे आणि त्याच पद्धतीने ईश्वरपूर शहरात देखील या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि सर्वांचीच लगबग सुरू आहे. अनेक जणांना या ठिकाणी पक्षश्रेष्ठीनं मान्यता देऊन त्यांची प्रचार यंत्रणा सुद्धा सुरू झाली. असेच एक इच्छुक उमेदवार आपल्या बरोबर आहेत जे शिवसेनेचे वाळवा तालुका प्रमुख आहेत, सागरजी मलगुंडे भाऊ आपल्या बरोबर आहेत. भाऊ, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज प्रभाग क्रमांक 13 मधून आपण इच्छुक आहात, तर तसं पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक 13 हा आपली जन्मभूमी आणि त्याबरोबर कर्मभूमी सुद्धा. आज इस्लामपूर शहरामध्ये काम करत असताना त्याचबरोबर आपण 13 मध्ये सुद्धा अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. आज जनतेनं आपल्याला संधी दिली तर आपण काय करू शकता?
खरं तर सर, तुम्ही म्हणाला तसं खरोखरच प्रभाग क्रमांक 13 ही माझी जन्मभूमी पण आणि कर्मभूमी पण आहे. खरं सामाजिक राजकीय जीवनाला तिथून सुरुवात झाली. मी गणपती मंडळ असेल, नवरात्रोत्सव मंडळ असेल, मी एक धर्मवीर संभाजी युवा मंच नावाचं एक छोटीशी मित्रांची आमच्या मिळून एक संघटना सुरू केली होती. त्याचीही सुरुवात धर्मवीर छत्रपती संभाजी चौकातून, म्हणजे आज तो प्रभाग क्रमांक 13 मध्ये पडतो. स्वर्गीय महादेव कोऱ्याप्पांच्या नावानं आम्ही एक मंडळ गणपतीचं स्थापन केलं. तर ते सुद्धा म्हणजे राजकीय जीवनाची सुरुवातच त्या प्रभाग क्रमांक 13 मधून माझी झालेली आहे. आणि तेथील स्थानिक नागरिकांची, म्हणजे तिथल्या स्थानिक मतदारांची ही मागणी आहे की मी तिथूनच पहिली, माझ्या आयुष्यातली ही पहिली निवडणूक आहे. खरं तर शिवसेना पक्षाचा मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून इच्छुक होतो. तसं जर या युतीच्या वाटाघाटीमध्ये आम्हाला शिराळा नगरपंचायतीचं नगराध्यक्षपद शिवसेनेला, उरुण ईश्वरपूर बीजेपीला आणि आष्टा एनसीपीला अशा प्रकारच्या काही चर्चा चालू होत्या. त्यामध्ये त्या युतीच्या वाटाघाटीमध्ये शिराळा नगरपंचायतला शिवसेनेचा नगराध्यक्ष काल जाहीर झालेला आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदावरची जी आमची शिवसेनेची दावेदारी होती ती आम्ही मागे घेतली. पण मी शिवसेनेचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा ज्यावेळी मागे घेतो त्यावेळी मला प्रभाग दिला गेला पाहिजे होता ह्या युतीतनं. या युतीतल्या सगळ्या नेत्यांनी मला त्यांनी सजेशन करून बाबा ह्या प्रभाग तुझ्यासाठी आहे.
आज आपण पाहतोय गेली 3 वर्ष या तुमच्या नगरपालिकेवरती प्रशासक नेमलेला आहे.
जी.
प्रशासकाच्या माध्यमातून काम होतं, पण तरी सुद्धा आपण कामाचा झपाटा जो असतो तो आपण चालू ठेवला.
100% शिवसेना शिवसेना
मग जनतेसाठी जे आपण काम करत आहात प्रभाग क्रमांक 13 मध्ये, अशी कोणती काम आपण केलेली आहे?
आतापर्यंत जवळजवळ 1 कोटी रुपयेचा निधी शिवसेनेच्या माध्यमातून ज्यावेळी आमचे नेते आनंदराव पवार बापू यांनी राज्याचे तत्कालीन नगरविकास मंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदेच्या माध्यमातून ज्यावेळी 11 कोटी रुपये इतका भरीव निधी या शहरातील रस्ते व गटर यासाठी आणला होता, म्हणजे नगरपालिकेच्या इतिहासातला पहिल्यांदाच एवढा मोठा निधी, त्या निधीपैकी त्यावेळी पण प्रभाग क्रमांक 13च होता मागल्या वेळी. त्या प्रभाग क्रमांक 13 मध्ये मग दत्तनगरमधील दत्त वसाहतीतील काही रस्ते कॉन्क्रीट करण असेल, किसान नगरमधले रस्ते कॉन्क्रीट करण असेल, काही रस्त्याचे डांबरीकरण असेल, काही गटरे असतील, असं जवळजवळ 1 कोटी रुपये इतका निधी आपण त्या वार्डामध्ये ऑलरेडी खर्च केलेला आहे. त्याचबरोबर आत्ता जो नव्याने त्या प्रभागामध्ये जुन्या प्रभाग क्रमांक 12 मधील जो काही भाग जोडलेला आहे, म्हणजे आपल्या मोमीन मोहल्ल्याच्या कोपऱ्यापासून ते शहा कंपनीच्या कोपऱ्यापर्यंत, म्हणजे संभाजी चौकाच्या कोपऱ्यापर्यंत, तिथं पर्यंत गटरच नव्हतं. एवढा मोठा गटर आपण खासदार धैर्यशील माने साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेला आहे. आणि तिथल्या लोकांच्या काही स्थानिक मागणी आहेत. आता मी मूळच तिथला असल्यामुळे माझे पै पाहुणे, नातेवाईक, असा मोठा परिवार आमच्या परिवाराशी, माझे वडील असतील, अगदी माझ्या आजी आजोबांच्या पासूनचे जुने जे संबंधित आहेत ती लोक माझ्या रक्ताच्या नात्यातले आहेत, ती आज माझ्याबरोबर उभा आहेत आणि त्यांची मागणी आहे की मी प्रभाग क्रमांक 13 मध्ये ओबीसी प्रवर्गातून लढावं. आणि त्यांचे जे प्रश्न आहेत, आता एक महत्वाचा त्या ठिकाणी प्रश्न आहे की पाणी निघत नाही गटरचं, तिथं मोठ्या प्रमाणात बाहेरून आपल्या शहरामध्ये वास्तव्यास आलेली मंडळी आहे आणि त्यांना गटरचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. तर तो आगामी काळात तिथून पाणी बाहेर निघलं पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, त्यामुळे आरोग्य नागरिकांचं धोक्यात येते. हे महत्वाचं माझ्या पुढे एक आव्हान असणार आहे आणि तो प्रश्न मी हातात घेऊन सोडवणार आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठ्याचा एक तिथं प्रश्न आहे. मध्ये किसान नगर परिसरामध्ये काही मी प्रभागात फिरतो, मी तसं शहरभर फिरत असतो, पण या निवडणुकीच्या माध्यमातून मी गेल्या काही दिवसामध्ये किसान नगर असेल, अक्षर कॉलनी असेल, दत्तनगर असेल किंवा आमचा धर्मवीर संभाजी चौक असेल, माळेगल्ली असेल, या प्रभागामध्ये फिरतोय, तिथल्या नागरिकांच्या कडून जाणून घेतोय. ती माझी घरची मंडळी आहेत आणि ती मला माझ्या घरातला मुलगा असल्यागत सांगत असतात. मी इच्छुक उमेदवार आहे म्हणून नाही, पण मला ते नेहमी सांगत असतात.
बरं, एक प्रश्न असा की आज आपण हे सर्व कार्य करत असता, परंतु प्रशासक असल्यामुळे बरीच कामं ते त्या ठिकाणी थोडीफार राहिलेली असतील, अशी कोणती कामं आहेत आणि भविष्यामध्ये जर जनतेने तुम्हाला संधी दिली तर आपण कोणकोणती कामं त्या ठिकाणी करणार आहात?
मी मुळात पहिल्यांदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की प्रशासक असला नसला, मी शिवसैनिक आहे, लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला प्रशासक किंवा अधिकाऱ्यांच्याकडून कामं करून कशी घ्यायची असतात हे जी मला जाणीव आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी मला काम कसं करून घ्यायचं हे चांगलंच माहित आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मला जर त्या जनतेनं संधी दिली तर मी त्या प्रभागात येणाऱ्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रातील नगरपालिकेतील नगरसेवक माझ्या उरुण ईश्वरपूर शहरातील माझा प्रभाग क्रमांक 13 बघा येतील. एक महाराष्ट्रात मी मॉडेल करेन आणि हे मी सांगतोय कारण मी एक लढवय्या कार्यकर्ता आहे. मला काम कुठून कसं करायचं आणि काय करायचं, त्यासाठी काय करावं लागतं याची पूर्ण माहिती आहे. मी माझ्या त्या प्रभागातील असू देत किंवा शहरातील असू देत, कुठल्याही नागरिकाला तक्रारीची संधी देणार नाही. 24/7 कार्यकर्ता माझा त्या प्रभागामध्ये, मी स्वतः त्या प्रभागामध्ये कार्यरत राहणार, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहिती धर्म प्रत्येक ठिकाणी पाळला जातो. आज ईश्वरपूर शहरात सुद्धा ह्या निवडणुकीच्या माध्यमातून हा धर्म पाळला जात आहे. परंतु आता आपण जर प्रभाग क्रमांक 13 मध्ये पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि तो उमेदवार आज प्रचार करत आहे. तर मग तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे सर की आपण एखादा प्रभाग, आपली महायुतीची चर्चाच मुळात चालू झाली दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून. मग असं कोणीच करणं योग्य नाही की हा माझा तो माझा. कुठं तर आपण सर्वांनी एकत्र येऊन पुढं जी ताकद आहे त्या ताकदीशी आपल्याला दोन हात करायचा आहे आणि नगरपालिकेवर पुन्हा एकदा आपल्याला सत्ता आणायची आहे, आपल्याला भगवा फडकवायचा आहे. त्या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करणं योग्य आहे. माझं असं मत आहे की ज्यांनी उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराची माहिती त्यांनी स्वतः घ्यावी. माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्यापर्यंत आता बऱ्याच लोकांनी सांगितलं, मी त्यावर बोलणं उचित नाही, कारण मी बोललो तर बाबा ह्याला तिथं उभा राहायचा म्हणून ते दुसऱ्या उमेदवाराला वाईट म्हणतोय असा त्यातला प्रकार होईल. पण मी तिथला मूळचा कार्यकर्ता आहे, माझी सुरुवात तिथून झाल्या. तिथल्या स्थानिक लोकांचे जे प्रश्न आहेत, ज्या काय अडचणी आहेत त्या समजणारा कार्यकर्ता मी आहे. मला तिथून संधी मिळावी अशी मी माझ्या पक्षश्रेष्ठींच्याकडे मागणी केलेली आहे. मला वाटतं आज ते संपल, आज शेवटचं, आज नगराध्यक्षांचा अर्ज भरणार आहेत, त्यानंतर काही चर्चा होतील, त्यातनं मला संधी मिळेल अशी आशा आहे. परंतु आज माझे कार्यकर्ते असतील किंवा तिथले स्थानिक नागरिक असतील ते एवढे भावनिक आहेत की ते रेटा धरून बसलेत की कोणत्याही परिस्थितीत आम्हाला तो जो उमेदवार आहे तो नको आहे, तिथं तुम्हीच लढायचं. अक्षरशः मला रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत फोन येतात तिथून की काय नाही भाऊ, तुम्ही तिथं उभा राहायला लागते. मग हा निर्णय तुम्ही घेताना सर्वांना विचारात घेऊन, महायुतीला विचारात घेऊन, तिथल्या स्थानिक नागरिकांना विचारात घेऊन तुम्ही घ्यायला हवा होता असं माझं म्हणणं आहे. आपण निर्णय लादू नये, जनतेवर निर्णय लादल्यानं काय होईल याचा आपल्याला निकालानंतर स्पष्ट होईल.
आज आपण पाहतोय की महायुतीची पक्षश्रेष्ठी आहे, भविष्यामध्ये चर्चा होईल, पर आपल्याबद्दल पक्षश्रेष्ठींचं काय मत आहे?
माझे पक्षश्रेष्ठी माझ्याबद्दल पॉझिटिव्हच आहेत, कारण मला काल खासदार धैर्यशील माने साहेबांचा काल साहेब आले होते, मला त्यांनी विचारलं. मी त्यांना आमचे आनंदराव बापू असतील, बाकीचे अन्य महायुतीतले नेते असतील, मी सर्वांना सांगितले की माझा तिथं 13 मध्ये मागणी हट्ट आहे, याचं कारण तुम्ही तिथल्या स्थानिक नागरिकांना विचारा. आज ज्यांनी ज्यांनी सर्वे केले त्या सर्वेमध्ये काय आले ह्याचे रिझल्ट घ्या, तिथं तुम्ही फिरा, तिथं विचारा आणि जर त्यातनं जर माझं नाव आलं नाही तर मी थांबायला तयार आहे. अशा पद्धतीने मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
आता तुम्ही पाहताय की जो प्रभाग क्रमांक 13 हा तुमची जन्मभूमी आहे, तुमची कर्मभूमी आहे, बरोबर. आज त्या जनतेला ज्या म्हणजे तुम्ही त्या प्रभागाचे सुपुत्र आहात, एक सुपुत्र म्हणून, त्यांचा मुलगा म्हणून, एक त्यांच्या मनातला उमेदवार म्हणून त्या जनतेला तुम्ही आव्हान काय कराल?
ते पहिल्यापासूनच माझ्या पाठीशी उभा आहेत, त्यांचे आशीर्वाद माझ्याबरोबर सदैव राहिलेले आहेत. मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा हे की माझे घरची परिस्थिती नसताना मी तळागाळातून संघर्ष करत इथपर्यंत आलोय. आमचे नेते आनंदराव पवार बापूंनी मला शिवसेनेच्या तालुका प्रमुख पदाची, सत्तेतल्या तालुका प्रमुख पदाची एवढी मोठी संधी दिली. त्या संधीपर्यंत काम करत असताना ज्यांचे विचार आशीर्वाद घेऊन मी आलोय ते सगळे माझ्या प्रभाग क्रमांक 13 मधले आहेत. ज्यांची मुळात मागणी झाली. आता एक विषय तुम्हाला ह्या निमित्तानं सांगतो की तिथं काही लोकांचं म्हणणं असं आहे की तिथं मुस्लिम समाजाचं मतदान खूप आहे, त्यामुळे तिथं. पण मी तुमच्या माध्यमातून सांगतो की ज्यावेळी मी नगराध्यक्षपद लढणार नाही असं कळलं त्यावेळी मला प्रभाग क्रमांक 13 मध्ये तुझी उमेदवारी पाहिजे हे सांगणारे माझे मुस्लिम समाजातले बांधव होते, माझे मुस्लिम समाजातले होते. आजही आमच्या घरात कोणताही कार्यक्रम असला, आम्ही आज तिथं राहायला नसतो, आम्ही आमच्या शेतामध्ये राहतोय, तिथं जरी असलो तरी त्या मुस्लिम कुटुंब आमच्याशी दुरावलेले नाहीत आणि आज त्यांची मागणी आहे की मी तिथं जावं. त्यामुळे कुणी असं उरुण ईश्वरपूर हे शहर हिंदू मुस्लिम ऐक्याचं आहे. मी जरी शिवसेनेत असलो तरी मला विश्वास आहे की त्या प्रभागातनं मला संधी दिली आणि ईश्वरपूर शहराचा एकंदरीत मुस्लिम मताचा जर टक्का काढला तर त्यामध्ये शिवसेनेचा उमेदवार फक्त एकमेव सागर मलगुंडे असेल की माझ्या मतांच्या मध्ये मुस्लिम समाजाच्या माझ्या बांधवांची टक्केवारी जास्त असेल.
तर आपण पाहिलं की आपल्या बरोबर होते वाळवा तालुका शिवसेना प्रमुख सागरजी मलगुंडे भाऊ. आज जनतेच्या मनातील उमेदवार आणि त्यांनी खरोखरच जनतेच्या संदर्भात केलेली जी कामं आहेत त्या कामाच्या जीवावरती आज ते प्रभाग क्रमांक 13 मधून इच्छुक आहेत. भविष्यामध्ये जनताच त्यांना त्या पद्धतीने ताकद देईल आणि पक्षश्रेष्ठी सुद्धा त्यांच्याबद्दल जी काही चर्चा होईल, त्यांनी आता आपलं मत व्यक्त केलं की येणाऱ्या काळामध्ये जर मला संधी मिळाली तर जनतेच्या विकासासाठी कायम 24 तास त्या प्रभागामध्ये राहू. आणि पाहायला गेलं तर ते प्रभाग क्रमांक 13चे सुपुत्र असल्यामुळं तिथंच त्यांचं जन्म आणि कर्म असं कर्मभूमी आणि जन्मभूमी असलेल्या प्रभाग क्रमांकासाठी ते इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या जीवावरती, जनतेच्या प्रेमावरती ते या ठिकाणी ही निवडणूक लढणार आहेत असं त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं. कॅमेरामन इलाई मुलानीसह नितीन वायदंडे, Updateइंडियाtv, इस्लामपूर.